सातेवाडी मैदानाचा फायनल फेरा सुटला. मित्रांनो, आज हे एक दुसरा एक बैल मैदान, टॉपचं मैदान मित्रांनो झालं. एकूण 83 गट मित्रांनो या मैदानात आपला पालताना दिसले. त्याच्यानंतर आपला सेमीचा आणि फायनलचा सुद्धा तुम्ही थरार बघताय. तर आज मित्रांनो या फायनल फेऱ्यामध्ये कोणी बाजी मारली तर मित्रांनो एक नवीन चेहरा शिवाय आणि लक्षा दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि पुन्हा एकदा आज त्यांनी सिद्ध केलं. ड्रायव्हरसुद्धा मित्रांनो जबरदस्त त्यांनी ड्रायव्हिंग केले, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो आज खरोखर एक टॉपचं मैदान झालं. नियोजनसुद्धा आयोजनसुद्धा मित्रांनो खूप भारी होतं आणि या मैदानात एक नंबरचा मान पटकावला तो शिवाय आणि सोबत होता लक्षा. तसेच जे मित्रांनो दुसरं मोरगावला मैदान झालं त्या मैदानात मित्रांनो एक नंबर पिंटूशेठ मोडक यांचा कॉकटेल आणि सोबत होता तो माईब्या, तर तीसुद्धा मित्रांनो थोडी टॉप पाडली. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.